प्रत्येक शिळेत वेगळा आवाज येतोय. एवढे ह्या वाजवा बरं, चारी वाजवा ना. त्याच्यावरती चला बरं. याच्यावरती. तर याच्यावरती पहा.
हे पाय भाजते ते.
पाय भाजतात जरा, पटापटा पुढे जरा.
सोड इथं, पाया पडून या, पाया पडून या.
चला पुढे, त्यांचं झाले, त्यांनी पुढे चला.
शिवमंदिरामध्ये उमऱ्यामधून पाणी नेलं जात नव्हतं. तर कशामध्ये टाकायचे? बाहेरच्या बाजूला एक कुंड आहे आणि त्या कुंडामध्ये ते पाणी टाकायचं, त्या पाईपने आतमध्ये त्या धातूच्या भांड्यात पडायचं आणि त्या मंदिरामध्ये वापरायचं. हे का केलं जात होतं माहिती का? आपण जर सहज कुठूनही आलो बाहेरून तर आपल्याबरोबर विषाणू जीवाणू जातील किंवा आपल्याबरोबर रोग जंतू जातील, तिथं आयुर्वेदिक उपचार चालू आहेत, ते औषध आहेत, त्याचबरोबर त्याच्यामध्ये साठवलेली जी ऊर्जा आहे ती नष्ट होऊ नये म्हणून असा प्रकार असायचा. ह्याच्यामध्ये जातीभेद वगैरे काही नाही, फक्त स्वच्छ होऊन सुचिरभूत होऊन जायला सांगितले मंदिरात, म्हणून त्यासाठी ते जात होतो. अशा प्रकारचं ह्या ठिकाणी तुम्ही पहा, मोठमोठाले प्राणी दाखवले. हा प्राणी कोपरा दिसतो ना कडेला, तर त्याच्यावरती छोट्या छोट्या माणसांनी विजय मिळवलाय. त्यानंतर हा स्तंभ दिसेल, इथं वादकांचा कोपरा आहे, त्याच्यामध्ये संबळ वाजवणारा, डमरू वाजवणारा, सनईचा घोडा वाजवणारा, असा हा स्वागताचा कोपरा आहे. वरच्या बाजूला यक्षिणी दाखवल्या, हवाई मार्गे येऊन तोरण बांधतात. दिसतंय ना तुम्हाला?
हो, हो, हो.
त्याचबरोबर कपाळपट्टीवरती गणेशाची मूर्ती, त्याला पुष्पांची फुलांची छत्री केलेली पहा. दगडी काम आहे पहा, किती सुंदर काम आहे पहा.
बरोबर, एक नंबर, जबरदस्त.
असं हे सुंदर मंदिर आहे ह्या किल्ल्यावरचं. खरं तर नुसतंच ह्या किल्ल्यावर आल्यानंतर तुम्हाला वाटत असेल ह्या किल्ल्यावरती काही नाही राहिलं, पडलंय सगळं, पण ही मंदिरं ओरडून तुम्हाला सांगतील की आपल्या पूर्वज किती श्रेष्ठ होते हे ह्या मंदिरातून तुम्हाला कळणार आहे. आपल्या पूर्वजांनी काय करून ठेवलेलं आहे. खरं तर आपल्याकडं आपले पूर्वज जे होते ते खूप मोठे वैज्ञानिक आहेत. त्यांनी नुसती गाय शोधली. आपल्याकडे गाय जे गावरान म्हणतो त्याचे कितीतरी प्रकार शोधले होते. आईच्या नंतर एकमेव अशी गाय आहे की ती आईच्या इतकंच त्याच्यामध्ये काय असणार आहे, दुधामध्ये पॉवर असणारी, असं दूध देते. आणि एक गाई एक आई एका बाळाला दोनच दष्टपुष्ट मुले झाली पाहिजेत. आणि शेती कशावर चालायची? बैलांवरती.
बैलांवर.
म्हणजे गोब्राह्मण प्रतिपालक. ब्राह्मण ह्या शब्दाचा भटजीसाठी अर्थ घेऊ नका, ज्ञानी माणसं सांभाळणारा, सुशिक्षित माणसं सांभाळणारा असा अर्थ घ्या. तुमच्या शासनाला जर UPSC MPSC झालेली मुलं लागत असतील, माग अवघडात अवघड परीक्षा देऊन ती पास होत असतील, बरोबर आहे की नाही? मग UPSC MPSC ती मुलं कशासाठी क्लास 1 क्लास 2 अधिकारी बनवतात. मग आमच्या महाराजांना तेवढं ज्ञान नव्हतं का? म्हणून महाराजांकडे ज्ञानी माणसं सांभाळणारा ब्राह्मण म्हणजे ब्रह्मज्ञानी माणसं सांभाळणारा गो ब्राह्मण प्रतिपालकचा असा अर्थ घ्या. असा अर्थ तुम्ही त्या नावाने ती तुमची व्याख्या आहे त्यांची महाराजांनी ती बंद करू नका. कारण गायीचं किती महत्व आहे हे महाराजांना कळलं होतं. गायीपासून बैल तयार होत होते, त्यांना शेती करायची होती, समृद्ध करायचा होता महाराष्ट्र, स्वराज्य समृद्ध करायचं होतं आणि दष्टपुष्ट करायचं होतं गायीचं दूध पिऊन. म्हणून साठी त्या ठिकाणी काय केलेलं आहे, गो ब्राह्मण प्रतिपालक असं म्हटलेलं आहे. ही व्याख्या माझ्या अर्थाने मी तुमच्यापर्यंत अशी पोहोचवतोय. हे ऐका, लोकांपर्यंत पोहोचवा. ह्याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही जातीचा उल्लेख नाहीये. तुम्ही ब्राह्मण म्हणून ब्रह्मज्ञानी माणसासाठी, आता जसा सुशिक्षित शब्द आहे तसा तो ब्रह्मज्ञानी म्हणून ब्राह्मण शब्द वापरलेला आहे. अशा रीतीने घ्यायचं त्या शब्दाला, लगेच लक्षात येईल. UPSC MPSC झालेली मुलं काय करतात, क्लास 1 क्लास 2 अधिकारी होतात. मग महाराजांकडे पण हुशार माणसं असावं, म्हणून हुशार माणसं सांभाळणारा आणि गाईचं आणि बैलांचं पालन करणारा, समृद्ध शेती करायची, धवल क्रांती करायची होती. आमच्याकडे धवल क्रांती कशाची केली? दुधाची केली. कुणी केली? या रानतुल्याने गाय आणली एक, माहिती का कुठून आणली? ब्राझीलवरून आणली ना, तिला जर्सी गाय म्हणतात. लय दूध देते म्हणून तिला इथपर्यंत आणली. परंतु ती गाय आणल्यानंतर त्या गायी कशापासून बनवली ह्याचा विचार केला गेला नाही. ती गाय आणल्यानंतर ज्याला सगळ्यात जास्त पिल्लं असतात त्याचं क्लोनिंग घेतात. कशाला पिल्लं असतात? डुक्कर, घोडा, रेडा ह्यांचं एकत्रित मिश्रण ती जर्सी गाई आहे. मग त्या जर्सी गाईच्या ह्याच्यातून तुम्हाला तेवढ्या कॅलरी मिळतील का, तेवढा हे मिळतील का, त्या दुधामध्ये पॉवर मिळेल का? ती मिळत नाही. कारण डुक्कर जसं शांत आणि स्थिर राहतं, त्याला नेहमी बसायची सवय असते, दष्टपुष्ट होतं पण त्याला अक्कल नसते. अशा प्रकारे त्या ठिकाणी ते गायचं दूध आज आपल्या मुलांना पाजायची वेळ आली. श्रीकृष्णाने कशाचं दूध पिलेले आहे? गाईचं, गावरान गाईचं दूध पिलेले आहेत. आणि मग श्रीकृष्णासारखं गावरान गाईचं दूध, तूप, लोणी खाणारा कोण आहे? सगळ्यात जास्त तर श्रीकृष्ण आहे. म्हणून भगवद्गीता तयार झाली. ज्ञानी माणसं त्याच्यामुळे ज्ञान येतं, म्हणून गावरान गाई आजही जपली पाहिजेत. तिचा आहारामध्ये दूध आणि ह्याच्यामध्ये उपयोग झाला पाहिजे. नुसतं शेण जर घेतलं तर आपल्याला सांगितलं दुधा त्याच्या शेणामध्ये वसते लक्ष्मी. ती लक्ष्मी अशीच नाही सांगितली. तुम्ही बा पूर्वीची घरं शेणाने सारवलेली असायची. हिरोशिमा नागासाकीवर आत्ताचे बॉम्ब टाकले, बरोबर आहे की नाही? दुसऱ्या महायुद्धात तिथलची गरज ज्याची ज्याची गावरान गायच्या शेणाने सारवली होती त्या अणुबॉम्बचा त्या अणुचा त्याच्यावर प्रभाव झाला नाही. आजही तिथलची मुलं अनेक पिढ्या कशा अपंग जन्माला येतात, पण ज्याची घरात शेणाने सारवली होती तिथं काही झालं नाही. आपल्याकडं पूर्वी मळणी चालायची, हे बाबांनी पाहिली असेल का, खळ्यामध्ये चालायची, खळं कशाने सारवलेलं असायचं बाबा?
शेणाने सारवले असते. त्याचा तिवडा असायचा, त्याच्याकडे बैल फिरायचे, त्या नख्या त्याच्यामध्ये रुतायचे आणि ते धान्य बाहेर पडायचं. त्या धान्य बाहेर पडत असताना तो बैल जर मुतायला लागला तर कुणी घमेल्यात धरून बाहेर फेकलाय का? त्याचं मूत्र कुठं पडायचं? मग त्या धान्याला काय व्हायचं?
खळ्यामध्ये.
कुटिंग व्हायचं. म्हणून त्या धान्याला वर्ष वर्ष सोंडे लागत नव्हता. हे विज्ञान दडलेलं. ते धान्य ज्यावेळेस ठेवलं जायचं ते कशामध्ये ठेवलं जायचं? कणगीमध्ये. कणगी कशाने सारवलेली असायची?
शेणाने.
गाईच्या शेणाने सारवलेली असायची की नाही?
हो हो, बरोबर.
बरोबर आहे की नाही? मग ते सुपामध्ये धान्य घ्यायचं, ते सूप कशाने सारवलेलं? जे जात्यावरती दळायचे त्याच्याकडे कशाने सारवलेलं होतं?
शेणाने.
शेणाने सारवलेलं आहे.
शेणाने.
मग ते शेणात ज्यावेळेस ते टोपल्यामध्ये पीठ भरायचे ते सुद्धा टोपलं कशाने सारवलेलं? त्याला कधी विष्ठा समजलाय का तुम्ही?
शेण. नाही.
जर्शीच्या गायचं तुम्ही पहा किती वास येतो म्हणता, बरोबर आहे की नाही? पण गावरान गायचं शेण, त्याच्यामध्ये लक्ष्मी काय आहे हे मी तुम्हाला सांगतोय. त्या स्त्रिया त्या काळात शेणकूर करायच्या. काय करायच्या? शेणकूर करायच्या, सारवण करायच्या, सडा सामर्जन करायच्या, त्याचबरोबर गौऱ्या थापायच्या. ह्याच्यामुळं काय व्हायचं माहिती का? त्यांच्या हाताला आणि त्यांच्या पायाला भेगा पडत नव्हत्या, जळवात होत नव्हता, कारण ते त्याच्यामधून त्यांना सोल्युशन दिलेलं आहे. ज्याच्या घरामध्ये गौरी जाळली जात होती का, त्या काळात सगळ्यांच्या घरोघर जाळली जात होती. मोठा कलवड असायचा, त्याच्यामध्ये गौऱ्या लावलेल्या असायच्या. पाऊस काळात ही जळण तेच वापरायचं, त्या चुलीला लावायच्या. ज्याच्या घरात गौरीचा दूर होत होता, गाईच्या गौरीचा दूर होत होता, त्या काळात मलेरिया होता का? तुमचा डेंग्यू होता का? होता का इतर कुठले रोग?
नाही.
म्हणून ते नव्हते, कारण त्यांच्या घरामध्ये काय, त्या गावरान गायची गौरी जाळली जायची. आणि एवढंच नाही, तुमच्या घरामध्ये एखादा मृत्यू पावला, त्या मृत्यू पावल्यानंतर ते त्याची भूमी कशाने सारवाय सांगायचे?
शेणाने.
गावरान गायच्या. कारण त्या शरीरामधून असे काही जीवाणू विषाणू बाहेर पडतात, ते नष्ट करण्याची ताकद कशामध्ये आहे? त्या शेणामध्ये. म्हणून ते सारून काढायला सांगितले. ते मृत शरीर झाले, त्या शरीरामध्ये ते जीवाणू विषाणू राहत नाही, ते बाहेर पडतात. त्यांना माहिती आहे हे मेले, ह्याच्यात काही नाही राहिलं, परंतु घरामध्ये ते इतरांच्या अंगामध्ये घुसू नयेत म्हणून त्यांनी काय केलेलं होतं, ते सारवाय सांगितले. मयत नेत असताना आपण गौऱ्यांचा धूर करतो, कशासाठी करतो? ते प्रेत ज्यांनी ज्यांनी खांद्यावर घेतले त्यांना अनुभव आला असेल. ते प्रेत ज्यावेळेस असं हालत असतं का, त्याचं श्वासोश्वास चालू आहे काय असं आपल्याला वाटायला लागतं, कारण आतल्या हवा बाहेर येते, बाहेरची हवा आत जाते, त्याच्याबरोबर काही विषाणू जीवाणू बाहेर पडतील, त्या मैताबरोबर चालणाऱ्या त्या माणसांना त्याचे आजार होऊ नये म्हणून त्याचं काय करायला सांगितलं, ते गौऱ्याचा धूर करायला सांगितलं. जेव्हा आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये प्रेत नष्ट केलं जातं, कारण जर ते पुरलं तर त्या वायूच्या माध्यमातून त्याच्या शरीरातले रोग बाहेर पडतील, म्हणून साठी आपल्याकडे प्रेत नष्ट. एका मशानभूमीत किती प्रेत जाळले, कितीतरी जाळले, म्हणजेच आपल्याकडे ते नष्ट करण्याचा प्रकार होता. आपण त्या कुटुंबाला 15 दिवस सुतके म्हणतो, म्हणजे करोना काळात आपल्याला कळलं 15 दिवसाचं क्वारंटाईन काय असतं, म्हणून ते केलं जायचं. पूर्वीची माणसं मैतीहून आल्यानंतर बाहेर त्याचं पाणी ठेवलं जायचं, तिथं तो आंघोळ करायचा, त्याचे स्वतःचे कपडे बुडवायचा. करोना काळात सुद्धा आपल्याला तेच सांगितलं होतं. करोना काळाच्या त्याच घरामध्ये माणूस जर गेला तर आपण 15 दिवस त्याच्याबरोबर लांबून बोलतो, बाहेरून बसायचं आणि बोलायचं, हे सुतके बरं का घरची सांगणार त्याच्याबरोबर लांबून बोला, म्हणजे त्याच्या घरात ते राहिलेलीत का काय. आणि म्हणून दहाव्याच्या दिवशी त्याला शेण आणि गोमूत्र लावलं जायचं. त्या शरीरा कुटुंबाला केस सुद्धा कापायला लावतात, त्याच्या घराची स्वच्छता करायला लावतात, कपडे धुवायला लावतात, सारवण करायला लावतात. त्याचं कारण ते होतं, ते घर क्वारंटाईज केलं जायचं त्या घरातल्या मृत व्यक्तीचे, ते जीवाणू किंवा ते रोगजंतू तिथं राहू नयेत म्हणून नष्ट करण्यासाठी त्याच गायीचा उपयोग केलेला आहे. अशी गाय आपण सहज कसाबाला विकतो, ह्याची जरा आपल्याला जाण ठेवली पाहिजे. कारण ती गाई जर वाचली तर त्या गायीवर आधारलेलं आपलं होतं. ह्या इंग्रजांनी ते लक्षात घेतलं आणि म्हणून कत्तलखाने उघडले आणि आपली गाई तिकडे जायला लागली. त्याचा 1857चा जो उठाव झाला त्याच वेळेस मंगल पांड्याने ते चरबी लावलेलं ते नकार दिला. म्हणजे त्यावेळेस ते काय झालेलं आहे की त्यांनी ते ओळखलं होतं. त्यांचा मेकलिओ अधिकारी आला, ते म्हणलं ह्यांचे एकत्रित कुटुंब, ह्यांच्या घरात दारातली तुळस आणि ह्यांच्या घरातली गाई ज्यावेळेस संपत नाही तोपर्यंत हिंदू धर्म नष्ट होणार नाही, आम्हाला तो ख्रिश्चन करता येणार नाही, म्हणून साठी त्यांनी ते वापरलेलं आहे. त्यावेळेस कत्तलखाने उघडले. गाई जर, आणखीन पुढे जाऊन सांगतो, गाई जर दारात मेली, आपल्या पूर्वजांनी सांगितले गाई दारात मरावी, बैल दारात मरावा आणि तो बांधाला पुरावा, कारण त्याच्या शरीरामध्ये एवढं फॉस्फरस असतं, तुम्हाला 3 वर्ष युरिया खत त्या शेतीला 3 एकर जागेमध्ये टाकावं लागत नाही. शेणखत टाकलं तुम्ही नेऊन तरी तुम्हाला 3 वर्ष खत टाकावं लागत नाही. इतकी ताकद आहे त्या शेणखतात आणि त्या गाईच्या पुरलेल्या त्या अंशामध्ये, कारण त्याच्या प्रत्येक हाडामध्ये, प्रत्येक शिंगामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात फॉस्फरस असतं.
चला.
वा.
चांगलं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव. गौ मैया की जय. गौ मैया की जय. भारत माता की.
बोला. आपण आहे ना प्रत्येक गावामध्ये गेलो तर त्या ठिकाणी विरगळ असते. पण विरगळ कशी असते, तर विरगळ कशी वाचायची हे मी शिकवणार आहे तुम्हाला इथं.
होय, शांत.
आपल्याला या ठिकाणी पाहिजे विरगळ म्हणजे काय, तर हे काय पाहिजे आपल्याला, तर विरगळ कशी असते. या ठिकाणी विरगळीचा एक प्रकार आहे, परंतु धर्मवीर संभाजीराजांशी निगडीत ही विरगळ असावी असा माझा दावा आहे. कारण जशी संभाजी महाराजांना शिक्षा दिली ना, तर ह्या विरगळीमध्ये तुम्हाला ती पाहायला मिळणार आहे. हे मी मुद्दा म्हणून सांगणार आहे. ही विरगळ काय असते माहिती का? एखाद्या वीरानं केलेल्या पराक्रमाची तो त्याच्यामध्ये काय झालाय, त्याचा अंत झालेला आहे, म्हणजे हुतात्मा झालेला आहे. तर त्याच्यामध्ये त्याची एक का आपण देणं लागतो म्हणून त्याच्या कुटुंबियांनी किंवा त्या गावानं त्या आपल्या धर्मासाठी, गावासाठी, देवासाठी त्यांनी जीव दिलेला आहे, पण त्याचं देणं लागतो म्हणून त्याची विरगळ बनवली जाते. तशी ही विरगळ आहे. ह्या ठिकाणी चंद्र सूर्य असतात. काय असतात? आता ह्याच्यात नाहीत, पण विरगळीमध्ये बरेचसे असतात. तर चंद्र सूर्य असेपर्यंत त्या कीर्ती राहावी त्या वीराची, म्हणून ती विरगळ. हा कशाचा पुजारी आहे? शिवपिंड दिसते ना, म्हणजे शंकराचा पुजारी आहे तो. त्याच्या कुटुंबाबरोबर आनंदी का नाही? हे दोन स्त्री आहेत, त्याच्या बायका आहेत, बरोबर आहे. त्यांच्या बरोबर हा काय आहे? आनंदी. संभाजी महाराजांना दोन बायका होत्या. त्यानंतर पुढं काय झालेलं, तो कुठल्या तरी कारणास्तव त्या शत्रूच्या हाती लागलाय. शत्रूच्या हाती लागल्यानंतर त्याचे हात तोडलेत पा, पाय तोडलेत पा, इथं मुंडकं छाटलंय, शिरच्छेद केलाय. तर असं ही विरगळ आहे. मग हे आणि इथं एक भाग कोरायचा राहिलाय बरं का, इथं तो स्वर्गवासी झाल्याचं दाखवलं जातं. म्हणजे अशी ही विरगळ वाचायची असते. हिला विरगळ म्हणतात. काही ठिकाणी सतीचे हात असतात पा, ते सतीचा हात कसा आहे माहिती आहे का? हा वीर आहे, ह्या वीराची पत्नी आहे. तिने काय केलेलं आहे की आपल्या धर्मासाठी तिचा स्वतःचा पती दिलाय, आशीर्वाद दिलाय, म्हणून तो सतीचा हात. तर तिचा तो नवरा वारल्यानंतर ती काय होते, सती जाते. मग तिचं सुद्धा देणं लागतो, म्हणून सतीचा हात असा तयार करून आणून मांडला असतो. एकच हात असतो पा, अशी विरगळ असते, त्याला सतीचा हात म्हणतात किंवा ती सतीशिळा म्हणतात. तशी आपल्याला बऱ्याचशा मंदिरापाशी तिचंही आपण काय करत असतो की देणं लागतो. मंदिरात पूजा केल्यानंतर तिची पूजा करावा अशा करता ही विरगळ. आता जे मंदिर पाहतोय आपण, ऐका सगळेजण, जे मंदिर पाहतोय हे हेमाडपंथी मंदिर आहे. हेमाडपंथी म्हणजे कसं, तर या ठिकाणी आपण दगडावरती दगड ठेवलेले पाहतोय. हे कसे राहिले? ते एका दगडाला खाच आहे आणि दुसऱ्या दगडाला कुणी आहे, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे हे एकत्र राहिले. ह्याच्यावर किती भूकंप झाले असतील. मी 30 वर्ष झाले तो दगड पडना आज उद्या असं म्हणतो, पडला नाही तो अजून, बरोबर आहे की नाही? अजूनही तो किती वर्ष राहिली सांगता यायचं नाही, परंतु तो गुंतलेला आहे कुठतरी, बरोबर आहे की नाही? म्हणून तो दगड तसा तिथं दिसतोय आपल्याला. तर हे पद्धत कोणी शोधून काढली? ती यादवांच्या काळामध्ये एक वास्तुविशारद होऊन गेला, त्याचं नाव आहे हेमाद्री. काय नाव आहे?
हेमाद्री.
हेमाद्री. त्याच्या नावावरून ह्याला हेमाडपंथी म्हणू लागलेत. काय म्हणू लागलेत? म्हणून ह्या मंदिराचं नाव कसं आहे, ही शैली कुठली आहे? हेमाडपंथी. आपण त्याला म्हणतो हेमाडपंथी मंदिर. अशा प्रकारची ह्या मंदिराची शैली असते. हे मंदिर पाहतोय आपण रामेश्वर.